करून घेतात. परंतु आपली मुलं जशी घरी आली की ते काय करतात? मुलं घरी आल्यानंतर काय करतात कोण सांगेल मला? मी सांगतो तुम्हाला, कारण माझी मुलं आहेत. मा-, मुलं घरी आली की मोबाईल घेतात आणि खुर्चीवर, पलंगावर किंवा एक कोपऱ्यात जाऊन की आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि आपले अधिकार सुद्धा काय आहेत. कारण जोपर्यंत इथलं प्रशासन, इथलं शासन आपल्याला चांगल्या सोयी, चांगल्या सुविधा उपलब्ध करून देत नाही, तोपर्यंत आपण चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य आणि चांगली प्रगती करू शकत नाही.
आज यासाठीच आपण या शाळेत आपण विद्यार्थी म्हणून शिक्षण घेत असताना, आपण विद्यार्थी म्हणून आपले कला कलागुण सादर करत असताना सर्व पालकांनी ज्या पद्धतीने वर्षभर आपल्या पाल्यांना पूर्ण लक्ष देऊन त्यांनी अभ्यास कशा पद्धतीने केलेला आहे, त्यांनी परीक्षेची तयारी कशा पद्धतीने केलेली आहे, फक्त परीक्षा जवळ आली की आपण हे करायला लागतो असं आपलं आहे का? मी पालकांना विचारतोय की आपण पूर्ण वर्ष त्या पाल्याकडे बघतोय का, का फक्त परीक्षा आली की अभ्यास कर अभ्यास करू म्हणून त्याच्या पाठीमागे लागतोय? हा, बरोबर आहे. काही माता म्हणतायत मला की आम्ही वर्षभर मुलांकडे लक्ष दिलेलं आहे. क्या जो माओ को मेरी बात समझ में नहीं आ रही है, मैं उनको उर्दू में बोलता हूँ कि इम्तिहान है, पढ़ते हैं, ऐसे ऐसे चला है आठ पंद्रह दिन से, ऐसे हुआ है क्या? मेरी बात समझ में आ रही है सबको? ऐसे हुआ है क्या? क्या सही में आपने पूरे साल मेहनत कराई है? मैं मेरे कुछ बातें आपके सामने रखूंगा, कुछ हिंदी में भी बोलूंगा, कुछ मराठी में भी बोलूंगा. तुम्हाला सर्वांना एक गोष्ट प्रकर्षाने समजून घेणे अत्यावश्यक आहे, ती म्हणजे आपल्या पाल्याची, आपल्या मुला.
थांब, मध्ये मध्ये थांब. यानंतर रंगभरण स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक. यानंतर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आहे सय्यद सलमान.
ए बाळ.
यानंतर वक्तृत्व स्पर्धेमध्ये.
देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.
गणरायाच्या स्वागताने झाला या.